आपलं बागात सौदा झालता.
बर.
95 रुपयाने दिलता माल 50 ग्रॅमपासून गोटी.
खाली 95.
हां.
बर.
आपली त्याच्यात 250 पत्र साईज आहे.
बर.
250 पत्र साईज आहे, पण मगाशी व्यापाऱ्याचा फोन आला, मार्केट रिवर्स झालंय.
बर.
आपल्याला काय माल चालणार नाही.
बर.
पण आम्ही सकाळनं तुमचा व्हिडिओ बघतोय, म्हणजे जेवढं टाकलेलं तेवढं व्हिडिओ बघितलं, पण तसं काय जाणवलं नाही.
नाही, आता काय होणार, तुम्ही गडबडला की माल मार्केटला येणार आणि इकडे बी मंदी करणार. 4 दिवस शांत राहायला मी सांगतोय सगळ्यांना की हे पावसाच्या वातावरणामुळे ही परिस्थिती चाललेली आहे.
हो हो, ती तर आहेच की.
पावसात ते भिदरून टाकणार आहेत, रेट खाली करणार आहेत आणि पाऊस उघडल्यावर हे माल घेऊन जाणार आहेत, हे लक्षात घ्या.
हां. हो हो हो.
21 जुलैच्या नंतर पाऊस, 21 जुलैला पाऊस सांगितलेला आहे.
हां, 21 जुलै पत्र आम्हाला पाऊस सांगितला, म्हणजे इतका बी पाऊस नाही की असं बाबा लयच मोठा पाऊस आहे, कुठं तरी उगा आपलं पेंडवलचा पाऊस आहे तर.
ठीक आहे ना, मग रिस्क खेळा, थोडंसं थांबा, गडबड करू नका.
हां
हा, कारण ह्या तडाख्यात तुम्ही तिकडे नाही धावता आला की इकडे येणार, इकडे गर्दी करणार, इकडे बाजार ढासळणार.
हां हां, तसं होणार.
हा, त्यामुळे 21 जुलैच्या आसपास हे 2-4 दिवसाचं पावसाचं वातावरण आहे. आणि मी पहिल्यापासून सांगितलं की आता बाजार जर रोखायचे असतील आपल्याला चांगले, तर ज्याचा माल खराब होतो त्याला जाऊ द्या, पण ज्यांचा चांगला आहे त्यांनी थोडंसं सावकाश काढा.
हां हां.
आणि
This call is now being recorded.
अशा परिस्थितीमध्ये आता सौदे होतील. पाऊस उद्या परवा, आता उद्या सौदा झाला की ते म्हणणार थांबा जरा 2 दिवसात माझी गाडी तिकडे चाललेली आहे, ते आले की मी तुमचा माल काढतो.
हां.
आणि त्या दरम्यान पाऊस चालू होणार, ते म्हणणार आता पाऊस चालू आहे, ओला माल नेता येणार नाही. पाऊस उघडेल त्यावेळेस तुमच्याकडनं झालेल्या सौद्यातनं माल घेऊन जाणार.
हो हो, ती तर आहेच की. हां, मला म्हणला की ती म्हणजे मला काय म्हणला, जर नाही नेला कोण्या तर मी 4-5 दिवसांनी माल घेऊन जातो म्हणला त्या रेटमध्ये.
आलं लक्षात? मग मग आज त्या रेटमध्ये घ्यायला कोण मोकळा आहे म्हणावं. ते आज विषय संपला, उद्या मला द्यायचं का नाही द्यायचं मी ठरवील.
हां
पण ही भीती तयार सगळीकडे झालेली आहे, सगळीकडनं फोन येत.
हां.
आजही मार्केटमध्ये कुठं मंदी नाही, पण ही जाणून बुजून कृत्रिम मंदी आहे,
हो, ती तर आहेच की. पावसामुळे माल आलं ना.
नॅचरल मंदी नाही. आ
पावसामुळे झालं ना असं, म्हणजे एकदम.
आता पाऊस हे काय द्राक्षाचं तेच वाटोळ झालं आपलं इंदापूर तालुक्यात आपण पाहिलं, आमची पण द्राक्ष होती ना. दोन वर्ष पेटलो आम्ही, 15 रुपये 20 रुपये किलो द्राक्ष विकायला लागली आम्हाला, बागा काढावं लागल्या.
हो हो, आम्ही तुम नाही नाही, आम्ही तुमच्या रानात यायचो ना.
हा,
पहिल्या रानात टमाटे बांधा यायचो ना आम्ही तुमच्या रानात.
आमच्या शेतात तुम्ही काम करायला यायचा.
हो.
बर बर. मग हो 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 हो
कळस मध्ये आंब्याच्या ताटव्याला बघा.
हो हो हो.
हम्म.
आता मला सांगा, आम्ही आमच्यासारखा शेतकरी जर त्या द्राक्षाला या हवामान खात्याच्या अंदाजाने दिला की ते द्राक्षाचं तर एक तर बाजाराला कुठं मार्केटमध्ये स्पर्धा नाहीये, ती व्यापाऱ्यांनी रिंग केली की रेट पाडतायत.
हो हो, ती तर आहेच की. द्राक्षाचं काय.
हा, आता तशी व्यापाऱ्यांनी रिंग केली तर आपल्याला मार्केट तरी आहे डाळिंबाला.
हम्म.
तशी द्राक्षाला मार्केटच नाहीये.
नाही की, आणि कोण सांगत बी नाही.
आणि कोण सांगत बी नाही. त्यामुळं ती जर शेती फेल होत असेल आपली या हवामान खात्याच्या अंदाजाने, तर डाळिंबाची पण तीच भीती बाळगण्याचे कारण नाही.
हा.
तुम्हाला मी ठामपणे सांगतो, मी महिन्यापूर्वी सांगितलं, 2 महिन्यापूर्वी सांगितलं, झाली मंदी तर केवळ आणि केवळ पावसामुळे होऊ शकते 2-4 दिवस.
हो हो.
त्यामुळे गडबड करू नका. तुमचा कसाही माल असू द्या, त्याच्यापेक्षा जास्तच रेट जाणार. फक्त 4-6 दिवस थोडासा कळ काढता आला पाहिजे.
थांबायला.
आणि जर तुम्ही गडबडून आला की माझं नुकसान होतंय का, तर बाजार ढासळला.
हो, ती तर आहेच की.
हा, बाजार ढासळून नका देऊ. ज्यांचं रिस्क खेळा, त्याच्यानंतर पाऊस उघडल्यानंतर पुन्हा एवढा करंट आहे की तुम्ही फसून गेला तर तुम्ही म्हणसाल माझं लाखो रुपयाचं नुकसान झालं.
हो हो, तसं मग आपलं म्हणजे 6-7 टन माल निघेल आता सध्या.
काही अडचण नाही. मी तुमच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांशी हेच बोलतोय की शेतकऱ्यांनी ह्या 2-4 दिवसातलं वातावरण जरा थोडंसं पावसाचं निवळलं की पुन्हा ती जी आहे, फक्त पाऊस पडल असं सांगितलं जातं.
हा.
इंदापूर तालुक्यात फुल पाऊस पडल, पण इंदापूर तालुक्यात 2 गावात पडला म्हणून अख्ख्या तालुक्यात पडला का?
हो. नाहीच की.
त्याचा पण हवामान खात्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. गडबडून जाऊ नका, 2-4 दिवस कळ काढा.
बर.
हा, मार्केटमध्ये आजपर्यंत तर मंदी नाहीये.
ठीक आहे.
आता उद्या तुम्ही गडबड सगळ्यांनी केली तर नाही इलाजाने ती मंदी होऊ शकते आणि ती 4-2 दिवसाचीच मंदी असेल.
हो हो, ती तर आहेच की.
त्यामुळे समजदार शेतकऱ्यांनी थोडंसं थांबलेलं बरं.
ठीक आहे, ठीक. नाही, आपलं थांबायचं का आहे माल.
ओके, धन्यवाद. थांबा थांबा, बिंदास थांबा. हे पाऊस उघडून जाऊ द्या. 21 जुलैच्या नंतरचा काळ आपल्यासाठी पाऊस उघडल्यानंतर चांगला आहे.
ठीक.
ओके.